नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं आणि कुठून आला?
चिंचाळ्यावरून आलो.
आपलं नाव?
ठकाजी गुजाबाबा टेकते.
अच्छा सर, या ठिकाणी आपण कशासाठी आला?
भंडाऱ्यासाठी.
भंडाऱ्यासाठी आला होता. अं, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला इथली व्यवस्था कशी वाटली?
भारी होती.
आधी आहे.
हो.
अं, काय काय पाहिलं आपण इथं?
तिथे भंडाऱ्याला गेलो होतो मध्ये.
भंडारा केला का आपण?
हो.
भंडाऱ्यातली व्यवस्था कशी होती?
एकदम भारी होती.
मला सांगा, या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने लोक आले आहेत, तर अं, त्यांची काही अशी असुविधा होते का या ठिकाणी?
नाही नाही, व्यवस्थित सगळी सोय होती.
अच्छा. अं, जेवणामध्ये काय होतं?
जेवण चपाती होती, लाडू होता, जिलेबी होते, खरेच प्रसाद.
काही पैसे घेतले का जेवणाचे?
नाही नाही, पैसे बिसे नाही.
अं, इथल्या भक्तांचा व्यवहार कसा आहे?
चांगलं आहे, खूप चांगलं आहे. हम्म.
अं, काही या ठिकाणी ज्या सुविधा केलेल्या आहेत उठण्या बसण्यासाठी, झोपण्यासाठी त- आणि चहा पाण्याची, जेवणाची जी व्यवस्था आहे त्याचे काही पैसे वगैरे?
नाही, पैसे बिशे काहीच नाही घेतले इथं. चहाचे नाही घेतले, जेवणाचे नाही काही.
पण अं, याच्या व्यतिरिक्त आणखी काय पाहिलं इथं?
तिथे आतमध्ये बंद आहे, देवामध्ये गेलो तर सगळं समजून सांगत होते बा हे असं.
तिथली प्रदर्शनी काय समजून सांगितलं त्यांनी?
हे बा तुला हे विषय विषय आतमध्ये गेलो.
अच्छा.
हम्म.
अं, सर, काय सांगाल तुम्ही तुमच्या गावातील लोकांना संत रामपालजी महाराजांबद्दल?
खूप चांगलं आहे इथं. इथं एकदा बी येऊन यावं, म्हणजे जाऊन यावं, आल्याशिवाय कळणार नाही बा इथं काय असं व्यवस्थित एकदम भारी वाटतं मनाला आल्यानंतर.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.